पालिकेच्या वतीनं करण्यात येणाऱ्या जी I S सर्वेचा संपूर्णपणे बोजवारा उडाला. याचा डेटाही गायब आहे. मार्च एंडला करदात्यांची कर भरण्यासाठी लगबग असताना पालिका कर स्वीकारण्यास हतबल ठरतीये. पाहुयात उमेश कोळेकर यांचा हा धक्कादायक रिपोर्ट.
देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी, अशी गत आमच्या पालिकेच्या कर विभागाची झाली आहे. कर भरण्यासाठी शहरवासीय इंद्रभुवनाच्या दारात उभा असताना हा विभाग पुरता हतबल झालाय. उत्पन्नाच्या स्रोताला यामुळं खीळ बसलीय, तर नागरिकांना नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. जी I S सर्वेचा उडालेला बोजवारा आणि मिळकत कराचा गायब झालेला डेटा अशा सावळ्या गोंधळानं आमचा कर आकारणी विभाग मोठ्या कोंडीत सापडलाय. करायला गेले एक अन झालं भलतंच अशी कर आकारणीबाबत पालिकेची एकंदरीत अवस्था. मिळकतींचा नेमका आकडा, त्यातून कर आकारणीच्या रकमेत वाढ होईल या हेतूनं सायबरटेक कंपनीला जी I S सर्वेचा ठेका देण्यात आला. बड्या गप्पा मारणाऱ्या या कंपनीला हे शिवधनुष्य तसं पेललं गेलंच नाही. मुदतीत काम नसताना कंपनीनं अडीच कोटींचा ॲडव्हान्स घेतलेला होता. आता या सर्वेचं काम अर्धवट असताना सायबरटेक कंपनी पालिकेकडं उर्वरित रकमेसाठी तगादा लावू नये. व्यवहाराचा असा तिढा निर्माण झालेला असताना बाकीही बऱ्याच भानगडी या दरम्यान घडल्या. तत्कालीन नोडल ऑफिसर सचिन कांबळे यांनी मिळकतींचा असणारा डेटा सायबरटेक कंपनीलाच दिला. आजच्या घडीला धक्कादायक बाब अशी की आमच्या पालिकेकडं मिळकतींची संगणकीकृत माहितीच उपलब्ध नाहीये. सर्व संगणक बंद असून संकेतस्थळ बंद अवस्थेत आहेत. मॅन्युअल पद्धतीनं कराचा भरणा करून घेतला जातोय. असा कारभार म्हणजे गैरप्रकाराला निमंत्रण ठरतं. शिवाय पेपरलेस, कॅशलेस, ऑनलाईन अशा कारभाराचा बोऱ्या वाजलाय. कर आकारणी विभागासारख्या महत्त्वाच्या विभागात मिळकतींचा डेटा नसणं ही बाब आमच्या पालिका अधिकाऱ्यांनीही गांभीर्यानं घेतली नाही. त्यामुळं पालिकेची फसगत केलेल्या सायबरटेक कंपनीकडं हात जोडण्याची वेळ आमच्या पालिका प्रशासनावर आली आहे.
अर्थात झोपेतून ही यंत्रणा जागी झालेली नाहीच. IN SOLAPUR NEWSच्या प्रतिनिधीनं निर्माण झालेल्या परिस्थितीवर तसंच पालिकेला बसत असलेल्या आर्थिक फटक्याबाबत कर संकलन अधिकारी पी व्ही थडसरे यांच्याकडे विचारणा करताच त्यांनी सायबरटेक कंपनीविरुद्ध फौजदारी करू अशी भूमिका मांडली.
मी सोलापूर महानगरपालिका कर आकारणी कर संकलन विभाग व हद्दवाढ विभाग या दोन्ही मिळकतीचा आज आम्ही वसुली मोहीम राबवत आहोत. वसुलीमध्ये आज जास्तीत जास्त आम्ही वसूल करण्याचा प्रयत्न केला आहे. तथापि आज नोडल जी I एसचे प्रमुख नागनाथ पदमगोडा यांच्याशी संपर्क साधला असता आज पूर्णपणे सायबर टेक ह्या संस्थेकडून जी आपण महानगरपालिकेचा भरणा करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीनं पद्धत घेतली होती ती आज सकाळी दहा वाजल्यापासून बंद करण्यात आली आहे. त्याबाबत त्या प्रमुख जी आय एसचे नागनाथ पदमगोडा यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी त्यांना मेलद्वारे चालू करण्याबाबत कल्पना दिलेली आहे. तथापि आमच्या देखील खात्याने त्यांना पत्र दिले की तात्पुरती मिळकतदारांच्या मिळकतीचा भरणा घेण्याकामी तात्काळ ऑनलाईन पर्याय व्यवस्था करण्यात यावी असं पत्र आपल्या कर आकारणी हातवाडी विभागाने दिलेले आहे. आम्ही उपायुक्त यांच्याशी चर्चा केली असता फोनद्वारे त्यांनी मॅन पर्याय व्यवस्था म्हणून आज आपण मॅन्युअली पावत्या म्हणजे हाताने पावत्या करण्यासाठी परवानगी घेतलेली आहे.
तेवीस फेब्रुवारीपासून ठप्प असलेल्या कामकाजाविषयी आत्ता आमचा कर विभाग सायबरटेक कंपनी विरुद्ध फौजदारी करू म्हणतोय. अर्थात हे पाऊल प्रत्यक्षात कधी उचललं जाणार हा सुद्धा कोड्यात टाकणारा प्रश्न. जकात एल बी टी बंद झाल्यानंतर पालिकेचं आर्थिक कंबरडं पुरतं मोडलेलं, त्यात जी I S सर्वेची लागलेली वाट, मिळकतींचा गायब झालेला डेटा, यामुळं ऐन मार्च एंडिंगला एक अभूतपूर्व कोंडी कर आकारणी विभागात सध्या दिसून येते. याला अधिकारी वर्ग तसंच उत्पन्न वाढीच्या गप्पा मारणारे पदाधिकारी तितके जबाबदार आहेत. पालिका उपायुक्त त्र्यंबक ढेंगळे पाटील यांच्याकडं करवसुलीची जबाबदारीही येते. त्यांचंही सबंध प्रकाराकडे होणारं दुर्लक्ष ही गंभीर बाब म्हणावी लागेल. आता पालिकेच्या कर आकारणी विभागाच्या भोंगळ कारभाराचा नाहक मनस्ताप शहरवासियांना भोगावा लागतोय. मिळकत कर भरण्यासाठी आलेल्या नागरिकांना ठप्प व्यवस्थेमुळं अक्षरशः माघारी फिरावं लागतंय.
पालिकेच्या उत्पन्न वाढीसाठी पालिका सभागृहात जोरदार चर्चा झडतात. प्रशासनही आपली जय्यत तयारी दाखवून देतं. पण फसलेला जी I S सर्वेचा प्रयत्न, त्यातून दुर्लक्षामुळं गायब झालेला डेटा, यामुळं एक भयंकर आफत पालिका प्रशासनावर, खास करून कर आकारणी विभागावर ओढावली आहे. हा परिणाम पूर्णपणे आर्थिक मिळकतीवर होत असल्यानं याचं गांभीर्य वाढतं. दुसरीकडं करदात्या सोलापूरकरांना सहन करावा लागणारा नाहक मनस्ताप हा निराळाच. स्मार्ट सिटीचा दावा करणाऱ्या पालिकेत प्रत्यक्षात किती गोंधळाची परिस्थिती आहे याचं हे ज्वलंत उदाहरण.
इथं दहा वाजता आलो. हा. आता येईल, पंधरा वीस मिनिटात येईल, वीस मिनिटात येईल, पंचवीस मिनिटात येईल, हेच सांगायला लागले.
काय झालं म्हणतात, कशामुळे बंद आहे?
कॉम्प्युटर बंद आहे, वरनच बंद आहे, हेच सांगायला लागले. कर्मचारी मेन साहेबाला जाऊन भेटला, साहेब म्हणजे येता येता दहा पंधरा मिनिटात येत आहे, हेच सांगायला लागले दोन तासापासून.
मी सकाळी दहा पासून इथं उभा आहे. दहा वाजल्यापासून तुमचे कर्मचारी सांगतात की दहा मिनिटात येईल, पंधरा मिनिटात येईल, सर्व्हर बंद आहे, वरणाचं बंद आहे. मग शासकीय कर्मचारी किंवा बाहेरच्या लांबून आलेल्या लोकांनी काय करायचं नेमकं? का तुमची वाट बघत बसायचं? किती वाजता येणार आहे, कसं येणार आहे? हा, मग याचं सोल्युशन निघतंय की नाही? काय आम्ही नुसतं थांबत राहायचं इथं? मार्च एंडचा महिना आहे, सर्व टॅक्स भराय भरण्यासाठीच आम्ही इथं आलेलो आहे. हा, आणि वेळेत नाही भरलं तर तुम्ही नोटीस काढणार.